करतो, पण तुलाही बघतो तू कशी नोकरी करतो ते. हा तुझा बाप बसलेला आहे गुलाबराव पाटील. यांना रात्री 1 वाजता फोन केला आणि यांनी सांगितलं गाडी सोडतो का विचार करतो. म्हणजे असा माणूस आपल्या पाठीमागे पाहिजे, तरच कार्यकर्ता डेअरिंग करू शकतो, तरच कार्यकर्ता बोलू शकतो. अहो एवढंच काय तुम्हाला सांगतो मी, विशेष म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्याचा विषय महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दवाखान्याचे जर कामं कोणी करत नसेल तर आम्ही गुलाबराव पाटलांच्या तालमीमध्ये कामं करतो आणि गुलाबराव पाटलांच्या हिमतीवर पेशंट मुंबईला पाठवतो. युवराज भोई आपल्या कानळदे गावाचे सातोटे, याचा बाचा ब्लड कॅन्सर सांगितला. मुंबईच्या डॉक्टरांनी सांगितलं की उपयोग होणार नाही. युवराज भोई असेल तर त्याने स्टेजवर यावं, उपयोग होणार नाही. त्याला सांगितलं हिंमत सोडू नको. गुलाब भाऊंना फोन केला, हिंदुजामध्ये गुलाब भाऊंनी त्याची व्यवस्था केली. विचार करा, गुलाब भाऊंनी हिंदुजामध्ये त्याची व्यवस्था केली आणि आज तो चांगला आहे. आज त्याचे केमो चालू आहेत आणि चांगल्या परिस्थितीत आहे. त्याचप्रमाणे श्रावण चौधरी याची मिसेस कमरेच्या खाली कंबर गेला, त्या माऊलीकडून उठलं जात नव्हतं. त्यांनी मला सांगितलं, मी गुलाबभाऊंना सांगितलं, मुंबईला पाठवलं, 11 लाख रुपये त्यांना जळगाव सांगितले. गुलाबभाऊंनी फ्रीमध्ये केला, फ्रीमध्ये. त्या दिवशी मला आनंद झाला. मला गुलाबराव पाटलांनी एक दिवसाचा आमदार केला. म्हणे तुम्ही आमदार बोलताय म्हणे राजू मामा, असं सांगा. मी त्यांना सांगितलं मी राजू मामा बोलतोय, जळगाव शहराचा आमदार. म्हणजे पहा, विचार करा, आपला गायकवाड, आपल्या चक्कीवाले गायकवाड यांना सुद्धा थोड्या नसांमध्ये प्रॉब्लेम तयार झाला. त्यांना सांगितलं डॉक्टरांनी की तुमचं काही खरं नाही. मी भाऊंना सांगितलं की भाऊ मला माहीत नाही, हा माझा जीवलग पाठीमागे उभा राहणारा माझा लहाना भाऊ आहे, याच्यासाठी काही झालं तरी चालेल, पण हा जिवंत राहिला पाहिजे. भाऊंनी त्याची ट्रीटमेंट मुंबईला केली आणि आज आजच्या परिस्थितीला टणटणात आमचा बंधू फिरतोय. हा अभिमान आहे आम्हाला गुलाबराव पाटलांवर, हा अभिमान आहे. कजगावची एक शेख हसीना मुलगी होती, 6 महिन्याची, 6 महिन्याची मुलगी. भाऊंनी सांगितलं, युवराज कोणी मला फोन केला आणि सांगितलं की बुवा तिला मुंबईला पाठवायचं आहे. तिला मुंबईला पाठवलं. आज तिचं ऑपरेशन होऊन 3 दिवस झाले, कजगावला परत आली. म्हणजे भाऊने कधी जातपात पाहिली नाही की हा मुसलमान आहे, हा भोई आहे, हा तेली आहे, हा मराठा आहे, असं भाऊंनी कधी पाहिलं नाही. अशा नेत्याच्या मागे आपल्याला उभं राहायचं आहे किंवा नाही, मी आपल्या सर्वांना विचारतो. जर आपलं म्हणणं असेल तर आपण सर्वांनी हात वरती करावे. अशा नेत्याच्या मागे जो आपल्यासाठी हजर असतो याच्या मागे आपल्याला उभं राहायचं आहे का नाही? भाऊंना मी आपल्या वतीने एक सांगू इच्छितो की भाऊ, हे कानळदा गाव जे आहे ना, खूप साधं भोळं नाही आहे बरं. हे पारख करणारा गाव आहे, पारख करणारा. ज्याला उपट्याचं आहे त्याला बरोबर उपटून टाकता आणि ज्याला न्यायचं आहे वरती त्याला बरोबर घेऊन जाता. हे असं आपलं कानळदा गाव आहे. एवढंच मी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांची आपण वाट पाहत होतो असे आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या महायुतीचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी ते येत आहेत. सर्वांना टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. तत्पूर्वी आपल्या गावच्या आद्य नागरिक सेवानिवृत्त DYSP माननीय पुंडलिकदादा सपकाळे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार मंडळी. आदरणीय गावकरी, आपल्या गावचं ग्रामदैवत मरीमाता, आदरणीय स्वामी चंद्रकिरणजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपण सर्व संपूर्ण जिल्ह्यातून आलेले सर्व मंडळी, संजू भाऊ आणि राजू चव्हाणांच्या नंतर माझं भाषण म्हणजे आता काय, विशेष म्हणजे या ठिकाणी आज सर्व हरिभक्त पारायण मंडळी आपल्यामध्ये आलेली आहेत. ज्या ज्या मंडळींना अगदी त्यांच्या तारखा मिळत नाही त्या सगळ्या मंडळी आज आपल्या व्यासपीठावर आहेत. त्या मंडळींचं मी मनपूर्वक कानळद्याचा सरपंच म्हणून आभार मानतो की आपण सर्व या ठिकाणी स्टेजवर आलात. आणि वाजंत्री वाजते, विधानसभेचं बिगुल वाजलेले आता खूप कमी दिवस शिल्लक आहे. एका बाजूला महायुती आहे, एका बाजूला महाविकास आघाडी आहे आणि आपल्यामध्ये दोन्ही उमेदवार तापीच्या पलीकडचे आदरणीय प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे साहेब सर आणि आदरणीय गुलाब भाऊ हे दोन्हीही नेते आपल्यामध्ये उपस्थित होत आहेत. मी या सर्व नेत्यांचं, संजय भाऊ तुमच्या कालच्या भाषणाचं खूप कौतुक झालं बरं का, या दोन्ही नेत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो,
या ठिकाणी चोपड्याचे माजी आमदार माननीय प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे साहेब आणि चोपड्याचे भावी आमदार होणारे चंद्रकांतजी सोनवणे साहेब भाऊंसोबत या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
त्यांना शुभेच्छा देतो.
भाऊंसोबत अनेक मान्यवर आहे. सर्वांना विनंती आहे आपण भाऊंचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आदरणीय भाऊ आणि प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे साहेब यांचा आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
आदरणीय भाऊ ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्यामध्ये आलेले आहेत. आदरणीय भाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यासाठी या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्वरित या ठिकाणी पोहोचत त्यांचं स्वागत करण्याचे काम गावाचा प्रथम नागरिक म्हणून माझं निश्चितपणे आहे. त्यांनी आपल्या गावावर असंच प्रेम कायमसाठी ठेवावं. आदरणीय प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे हेही या ठिकाणी आलेले आहेत. मी आदरणीय चंदू अण्णांचंही आपल्या गावकऱ्यांतर्फे स्वागत करतो. तब्येत बरी नसतानाही अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी आदरणीय प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे साहेब सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझ्यापूर्वी सर्व वक्त्यांनी आपापले विचार व्यक्त केलेले आहेत. तमाम भारतीय जनता पार्टीचे महायुतीमध्ये असलेले राष्ट्रवादी अजितदादा गट यांचं, RPI Athawale गट या सर्वांचं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, शिंदे सेनेच्या दोन्ही नेत्यांचं मी मनपूर्वक गावातर्फे स्वागत करतो. त्यांना भरपूर शुभेच्छा देतो.
इकडे आणतो.
आणि आता आपल्या आणि त्यांच्यामध्ये खूप वेळ न घेता शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
यानंतर माननीय नामदार पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांचं पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. सरपंच साहेब व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच.
आपले चोपड्याचे माजी आमदार आणि आता होणारे आमदार यांचा सत्कार आपले सरपंच, उपसरपंच, कानळदा ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य हे करतायत. आजच्या राजू साळुंके आणि त्यांचे मित्रपरिवार हे भाऊंचा सत्कार करतायत. भारतीय जनता पार्टीच्या तालुका प्रमुख, माजी तालुका प्रमुख गोपाल भाऊ बंगाळे हे भाऊंचा सत्कार करताय. कोण बोलणार आहे? शिवराज. हा? आपले विधानसभा क्षेत्रप्रमुख संजय पाटील सर हे त्यांचं मनोगत व्यक्त करताय. ज्योती चव्हाण 2 मिनिटं बोलणार. ज्योती चव्हाण सांगितलं.
2 मिनिटं देतो ना. हो, हे झाल्यावर देतो ना. घेतो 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 घेतो.
बोलो.
एकमेव नाव आहे जे प्रत्येक रणांगणामध्ये विजयी आहे. जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और उस राख से जो बारूद बनता है उसको गुलाबराव पाटील कहते हैं. आताच बांबोरी या गावाची रॅली संपून आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही सुद्धा व्यासपीठावरील बरीच मंडळी त्या रॅलीला होतो. त्या गावामध्ये इतकी प्रचंड मोठी रॅली निघाली की रस्ता एवढा मोठा असल्यावर त्या ठिकाणी पाय ठेवायला जागा नव्हती. ही गुलाबभाऊंच्या लोकप्रियतेची पावती आहे. प्रचार विधानसभेचा जोरात सुरू झालेला आहे. विरोधी पक्षाचे लोक पण प्रचार करतायत, सभा घेतायत. आज त्यांची पाळधीमध्ये पण रॅली होती. काही बोटावर मोजण्या एवढे डोके होते. व्यासपीठावर जेवढे लोक आहेत ना त्याच्यापेक्षा निम्मे लोक होते पाळधीमध्ये. आणि आवाज त्यांचा 50 खोके एकदम ओके, गद्दारी गद्दारी गद्दारी. अरे गद्दारीची सुरुवात तुमच्यापासून झालेली आहे. तुमचा राजकारणामध्ये ज्या बापाने जन्म दिला आदरणीय सुरेशदादांनी, त्यांच्याशी तुम्ही गद्दारी केली. तुम्हाला नगरसेवक बनवलं, नगराध्यक्ष बनवलं, इंजिनिअरिंग कॉलेज दिलं. त्या दादांचं नाव तुम्ही मंत्री होता त्या कॉलेजचं नाव काढून टाकलं आणि त्याला नाव दिलं गुलाबराव देवकर इंजिनिअरिंग कॉलेज. अरे किती गद्दारी सांगू तुमची. ईश्वर बाबूजींची तुम्ही गद्दारी केली. त्यांनी काय म्हटलं होतं, अण्णा फक्त मी पालकमंत्र्यांचा पालक आहे. काय वावगं म्हटले होते? एवढे मोठे इच्छुक लोक असताना तिकिटासाठी सगळ्यांना डावलून तुम्हाला त्यांनी तिकीट मिळवून दिलं आणि ते वयाने ज्येष्ठ होते. फक्त एवढं बोलल्यानंतर सुद्धा यांचं पित्त खवळलं आणि त्या बाबूजींचा यांनी पानउतारा केला. 2014च्या निवडणुकीमध्ये आदरणीय सुभाष अण्णा, आम्ही सतीश अण्णांचा प्रचार करत होतो. आम्ही तेव्हा हे विद्यमान मंत्री होते. त्यावेळेस 18 मार्च 2014ला श्रीजी लॉन्समध्ये आम्ही मेळावा घेतला सतीश अण्णांसाठी. तर त्यावेळेस ही देवकर अप्पांची राष्ट्रवादी, शरद पवारांची नव्हे, देवकर अप्पांची राष्ट्रवादी तिथं गायब होती. मी अण्णांना सांगितलं की अण्णा, देवकर अप्पांची गँग तुम्हाला मतदान करणार नाही. ते म्हटले संजू तू वेडा झाला आहे, असं होणार नाही. ते विद्यमान आमदार आहेत, मंत्री आहेत. आणि अण्णा जेव्हा निकाल लागला 79,000 मतांनी जळगाव ग्रामीणमध्ये सतीश अण्णा मागे होते. तेव्हा एटी नानांशी तडजोड केली. मग तुम्ही शरद पवारांशी तेव्हा गद्दारी केली नाही का? सतीश अण्णांशी गद्दारी केली नाही का? आणि आता म्हणतात आम्ही गद्दार, आमचा भाऊ गद्दार. अरे तुम्ही किती लोकांशी गद्दारी केली. आमची पुष्पाताई महाजन, ज्या ताईला तिकीट मिळणार होतं 2009चं, तिचं तिकीट कापलं गेलं. ती मोठ्या मनाने स्टेजवर आली, तिने सांगितलं की गुलाबराव देवकर हा माझा भाऊ आहे, बहिणीला जरी तिकीट मिळालं नसलं तरी मला जे तुम्ही मतं देणार होते ते माझ्या भावाला मतदान करा. आणि तीच माऊली बिचारी जेव्हा 2019 मध्ये विधानसभा लढली की त्या माऊला 17,000 मतं फक्त. तेव्हा तुमची राष्ट्रवादी कुठं होती? तुमची राष्ट्रवादी तेव्हा शेखरदादांकडे गहाण होती. किती मध्ये गहाण होती त्यांनी सांगितलं काल. तो रमेश पानिक नावाचा डोकं फिरलेला माणूस तो म्हणतो गुलाबराव पाटील गद्दार आहे. अरे तुला या बापाने जन्म दिला, तुझ्या अंगाची कातडी जरी काढली आणि त्याचं पायतान बनवलं आणि ते गुलाबभाऊंना घातलं तरी गुलाबभाऊंचे उपकार तुझ्याने फिटणार नाहीत. अरे तू आपल्या देशामध्ये तीनच ऋतू आहेत, पक्ष भरपूर आहेत. ऋतू बदलायला तरी 4 महिने लागतात, त्याला पक्ष बदलायला 4 महिने पण लागत नाही. एक महिन्यामध्ये पक्ष बदलवतो. फक्त आता सगळे पक्ष फिरून आला यांना, फक्त MIM आणि RPI बाकी आहे. तिकडे जर सेटिंग असेल तर तिकडे पण प्रवेश करून देता भाऊचा. असे गद्दार लोक की ज्यांना गुलाब भाऊंनी मोठं केलं ते आता गुलाब भाऊंवर टीका करतायत. अरे गुलाब भाऊंवर टीका करताना सूर्याकडे बघा आणि सूर्याकडे बघून थुंका, ते थुंक तुमच्या तोंडावर पडेल. तुम्ही काय गद्दार गद्दार करतायत? हो, आम्ही पण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. 2009 ते 2014 मध्ये ते मंत्री होते, 9 खात्याचे मंत्री होते. आदरणीय भाऊसाहेब, जेव्हा माझ्या गावाची डीपी जळाली तेव्हा त्या शेतकऱ्यांनी आप्पांची भेट घेतली आणि आप्पांनी त्या इंजिनियरला फोन लावला आणि सांगितलं की यांना डीपी द्या. तर म्हटलं की बिल भरा. मग आप्पांनी सांगितलं आपण जर वीज वापरतो तो बिल भरलं पाहिजे. ते लोक म्हणे आप्पा आमनाकडे पैसा राहतात तर आम्ही तुम्हाला कसाले तोंड देखायला येतो. मी त्या लोकांना सांगितलं, मी तिथं पदाधिकारी होतो, तुम्ही भाऊंकडे जा. अरे पडलेल्या आमदाराने डीपी दिली पण विद्यमान मंत्री डीपी देऊ शकला नाही. अशा माणसाला निवडून देणार आहात का?
आमदार हा गोरगरिबांचा, जनतेचा, सर्वसामान्य लोकांचा असला पाहिजे. देवकर आप्पा हा गरिबांचा, सर्वसामान्य लोकांचा आमदार होऊच शकत नाही. 2009 ते 2014 मध्ये नव्हता. मजूर फेडरेशन प्रायव्हेट लिमिटेडचा आमदार देवकर आप्पा तुम्ही होते आणि तेवढ्याच चेले चपाटे बगल बच्चांचं तुम्ही भलं केलं, जनतेचं भलं केलं नाही. त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की या सगळ्या लाडक्या बहिणींना मी विनंती करणार आहे की तुम्हाला लाडक्या भावाचं बटन दाबायचं आहे. मित्रांनो, एका भावामध्ये, एका घरामध्ये जर 2-3 भाऊ असले